मतदान अधिकारही आहे आणि कर्तव्यसुद्धा. आपल्या प्रत्येकाला मतदानाचा अधिकार बजावता यावा यासाठी वेतनी सुटी दिली जाणार आहे. जे कामानिमित्त इतरत्र असतील त्यांना सुद्धा त्यांच्या मतदार क्षेत्रामध्ये जाण्यासाठी, मतदान करण्यासाठी सुटी दिली जाणार आहे. जर काही उद्योग असे असतील की ज्यांना पूर्ण दिवस सुटी देणं अजिबात शक्यच नसेल तर त्यांनी आपल्या आस्थापनेतील कर्मचाऱ्यांना, सर्व संबंधितांना, एकूणच मतदारांना मतदानाचा अधिकार बजावता यावा यासाठी किमान दोन तासांची सवलत तरी देणे आवश्यक आहे. आणि एखादी संस्था जर अशी किमान दोन तासांची सवलत सुद्धा देत नसेल आणि त्याबद्दल तक्रार प्राप्त झाली तर त्याविरोधात ॲक्शन सुद्धा होऊ शकते. ही वेतनी रजा किंवा किमान दोन तासांची सवलत उद्योग विभागांतर्गत येणारे सर्व उद्योग, कंपन्या, महामंडळ, सर्व सार्वजनिक उपक्रम या सगळ्यांसाठीच लागू असेल. मग जेव्हा आपल्याला खास कामातून सवलत दिली जाते आहे किंवा वेतनी सुटी दिली जाते आहे तेव्हा आपण आपलं हे कर्तव्य बजावलंच पाहिजे. Thank you.